पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गगनबावड्यात श्रींचे विसर्जन. गगनबावडा तालुक्यातील सार्वजनिक गणेश मंडळांनी 10 दिवसांच्या उत्सवानंतर शनिवारी आपल्या लाडक्या गणरायाला जल्लोषात आणि भावपूर्ण निरोप दिला आहे. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी संपूर्ण तालुका दुमदुमला आहे. गणेश विसर्जन मिरवणुकांना नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली आहे. पारंपरिक पोशाख, झांज पथक, ढोलताशा, फटाक्यांच्या आतषबाजीने वातावरण भारावून गेलं. काही मंडळांनी सामाजिक संदेश देणारे देखावे सादर केले. काहींनी सांस्कृतिक कार्यक्रमांमधून भक्तांना आकर्षित केले. शिस्तबद्ध मिरवणूक, महिला आणि युवकांची उत्स्फूर्त सहभागिता यामुळे गणेश विसर्जन सोहळा अधिक देखणा ठरला. अनेक ठिकाणी महिलांनी फुगडीचा ठेका धरला होता. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात भक्तिभाव, एकोपा, सांस्कृतिक ऊर्जा अनुभवून नागरिकांनी गणरायाला निरोप आणि नवचैतन्याचा संकल्प अशा भावनेतून निरोप दिला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.